उतरा, दुग्ध व्यवसायामध्ये चांगला पैसा आहे आणि चांगलं तुमचा भविष्य काळामध्ये फायदा होऊ शकतो. आणि तुम्हाला रोजचं पैसे कोण देणार आहे? करता येत नाही. पण ह्या गायी जर HF ही गाय आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लास्ट व्हिडिओमध्ये कैलास लुगडे म्हणून आहेत, त्यांनी आपल्याला एक कमेंट केलेली की HF गाय आहेत. आपण गोट्यातनं येता आपण आलेलो आहे झाडाखाली. योगायोगाने मी इथं गावाला आलो, मिरगाव या ठिकाणी आलो सासरवाडीला. तर लग्नासाठी आलेलो, तर ठीक आहे म्हणलं चला आपण HF गायाविषयी एक व्हिडिओ शूट करूया. आमच्या इथे HF 2 गायी आहेत आणि त्या गायीची माहिती, टोटल 6 गाया आहेत आणि त्याच्यामध्ये 2 HF आहेत आणि बाकी जे आहेत ते 70-75% आहेत गाया. तर त्याच्याविषयी आपण मी माहिती देतो, तसेच आमचे सहकारी दाजी आहेत, ते देखील तुम्हाला माहिती देतील. तर चला आपण जाणून घेऊया HF गायीविषयी.
कुट्टी मशीननं वाडा किंवा ऊसाचं कांडकी अशी बारीक करून गुरांना घालायला लागतं सकाळ सकाळचं. एकदा सकाळ सकाळची गुरं जगावली की नंतर रवत करायला मोकळी झाली आणि त्या गुरांना टाईम टू टाईम धुवायला लागतंय.
HF मधली गाय बघा ही.
ही गाय शांत आहे, म्हणजेच की ही HF गाय आहे. कारण की जर्सी गाय ही HF गायपेक्षा अजून जरा कडकडे असते व HF गाय ही स्वभावाने एकदम शांत स्वभावाची आहे, हे आपल्याला बघू शकता लाईव्हमध्ये.
आपण गोट्यात नाही येता आपण डायरेक्ट झाडाखाली आलेलो आहे आणि ह्या गायी आता सध्या झाडाखाली एकदम सावलीला बांधलेल्या आहेत, नॅचरल सावलीला. आता आहे तिकडे, पण आता सध्या इकडे सावलीला बांधलेत. तर आपण त्या गायी तुम्हाला दाखवणार. त्याच्या जर्सी गाईची कालवड आहे, ही पहिलारू कालवड आहे, आता एवढ्याच जस्ट विली. ही आहे HF.
HF म्हणजे होस्टीन फ्रिजियन गाय. या गाईचे वजन 600 ते 700 किलो एवढे असते व ही गाय भरगच्च दूध देते. पण जर्सी गायच्या तुलनेत विचार केला असता या गायची फॅट जरा कमी लागते.
जे HF गाय आहेत त्याचं पालनपोषण जे करतात ना, आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर हे बघू शकते. तर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव आणि आपल्याविषयी थोडी माहिती सांगा.
मी निवृत्ती खताळ सर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आमच्या इकडे आज दाजी आले आहेत फलटणला आणि त्यांना व्हिडिओमध्ये कमेंट केले होते की HF गायचा गोटा दाखवावा. तर आपला चांगल्या प्रकारे गोटा आहे, त्याच्यामध्ये आपल्या 2 HF गायी आहेत आणि इतर बाकी कमी टक्केवारीच्या गायी आपण ठेवलेल्या आहेत. कारण सर्व गायी आपण काही HFच्या सांभाळ करू शकत नाही, त्यांची चांगल्या प्रकारे आपल्याला सांभाळ करावा लागतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा अन्य काही दिवसामध्ये त्यांचं संगोपन चांगल्या प्रकारे जर आपण नाही केलं त्या गायी दगावण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यांची पूर्ण संपूर्ण लहान मुलासारखी काळजी घ्यावी लागते.
मी आपल्याला विचारू इच्छितो की ह्या ज्या तुम्ही गाय HFच्या दोन घेतल्यात, गायची किंमत किती असते साधारणतः?
आता सिव्हिल साधारणपणे गाय घ्यायचं म्हटलं तर HF गायची घ्यायची म्हटलं तर दुग्ध किती देते, दूध किती देते त्याच्यावरती डिपेंड्स असतं. साधारणपणे 1 लाखाच्या आसपास ते किमती असतात, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख. जसं जसं गाईचं दूध असतं, दुधावरती त्या शेतकऱ्याचं जे काय असतं आर्थिक सोर्स ते ठरला जातो की दूध गाय किती देऊ शकते, त्या अनुषंगाने आपण ते घेऊ शकतो.
अजून दुसरा एक माझा प्रश्न असा आहे की HFमध्ये आणि आपल्या जर्सीमध्ये विचार केला तर त्याची निगा राखण्यासाठी म्हणजे HFची जास्त काळजी घ्यावी लागते का जर्सी गायची जास्त काळजी घ्यावी लागते?
पहिल्यांदा बोलायचं झालं तर प्रथमतः आपण HF गाय जर पाळली म्हणजे 100% गाय आली. बाहेरच्या राज्यामध्ये, बाहेरच्या देशामध्ये त्या गायीला जास्त प्राधान्य दिलं जातं. कशामुळं तर दूध जास्त प्रकार देत असते, त्यामुळं तिकडं दूध उत्पादन होतं आणि काही लोकांचा दुधावरती जास्त फोकस असतो. दुधावरती त्यांचं आर्थिक भांडवल त्यांना मिळत असतं आणि त्यांचं कुटुंब त्या दुग्ध व्यवसायाच्या आधारे चालत असतं. त्यामुळे काय HF गाय आहे, ते HF गायचं दूध चांगल्या प्रकारे पडतं. परंतु ग्रामीण भागामध्ये लोक जास्त करून 100% जी HF गाय असते त्याचा वापर म्हणण्यापेक्षा त्याचं पालनपोषण करत नाहीत. कमी टक्क्यावर 70, 75, 80%पर्यंत, जेणेकरून ही तुम्हाला मी गाय दाखवू शकतो. ही 75-80% गाय आहे. ही उन्हाळ्यामध्ये कुठं बांधली किंवा काही गोष्टी केल्या तर आपल्याला काय अडचण बसत नाही. तिचा जास्त जे काय दवाखान्याचा खर्च असेल, काही गोष्टी असतील ते आपल्याला जास्त प्रमाणात करा. पण ह्या गायी जर HF ही गाय आहे, आपली HF गाय आपण घेतलेली, HF गायला ह्या खर्च करावा लागतो, डॉक्टरचा खर्च चांगला असतो. उन्हाळ्यामध्ये त्याला ऊन सहन होत नाही, खडं सहन होत नाहीत, त्यामुळं चांगल्या प्रकारे आपण ह्याचं संगोपन करू शकत नाही. म्हणून आपण जास्त गाय ठेवल्या नाहीत, फक्त 2 गायी ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक गाय, दुसरी गाय मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवू शकतो.
ही जर्सी गाय आहे, झाडाखाली सावलीला बांधलेली आहे. ही दुसरी HF गाय. हे जे आपण बघू शकता, हे जे तोंडाचे सर्कल असतं ना ते त्यांचं पूर्ण ब्लॅक नसून थोडासा कलर वेगळा असतो, तांबूस तांबूस. ही जर्सी गाय, ह्याचा बघा फरक बघा, या दोघांमध्ये काय फरक वाटतो आपल्याला. ही जर्सी गाय आणि ही HF आहे, दोघांमध्ये तसा फरक एवढा काय वाटत नाही, पण त्या दोन्हीमध्ये खूप सारा फरक आहे. दुधामध्ये म्हणा, अजून काही गोष्टीमध्ये, टक्केवारीमध्ये म्हणा.
तोंडामध्ये म्हणा, वजनामध्ये म्हणा, भरपूर फरक आहे. माझा एक अजून एक असा प्रश्न आहे आपणाला की आर्थिकदृष्ट्या कुठल्या गायीमध्ये आपल्याला जास्त उत्पन्न काढता येतं?
दृष्ट्या आपण जर विचार केला तर आपल्याला ही HF गाय 40 लिटर, 50 लिटर, 35 लिटर, 30 लिटर असे दूध देते. त्यामुळे आपण दुसऱ्या ज्या सिव्हिल गाई 10 पाळण्यापेक्षा ह्या 2-3 जर पाळल्या तर आपण त्याचं उत्पादन करू शकतो. चाऱ्याचा पण आपला चारा कमी प्रमाणात लागू शकतो आणि दूध पण जास्त मिळू शकतं. फक्त जपणूक जर तुम्ही चांगल्या करणार असला, तुम्ही लक्षपूर्वक ह्यात उतरणार असला, पूर्ण ताकदीनं काम करणार असला तर तुम्ही HF गायच्या ह्याच्यामध्ये उतरू शकता आणि ह्यातनं तुम्हाला उत्पादन चांगलं मिळू शकतं. तुमचं कष्ट कमी, भांडवल पण कमी आणि जर तुमचा चारा व्यवस्थापन व्यवस्थित नसेल आणि डॉक्टरांचा खर्च जर कमी प्रमाणात करायचा असेल तर तुम्ही ह्या आपल्या 75% गायी पाळू शकता. त्यातून तुमचा खर्च कमी होऊ शकतो. भले तुम्हाला दूध कमी भेटत असेल पण इतर खर्च कमी होतो. त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकता की तुम्हाला कोणती पाळायची.
तर ही जी 75% गाय आहे तर ही साधारणतः किती दूध देते आणि HF किती देते आणि किमती काय आहे, काय फरक आहे दोघांचा? तर किमती सांगा आणि प्रति लिटर किती देते साधारणतः?
आता साधारणपणे तुम्ही जो क्वेश्चन केला त्याच्या माध्यमातून आपण जर हे 75% विचार केला गाईचा तर साधारणपणे आता आम्ही एक आमचा अंदाज सर्वे म्हणू शकतो की 20-22 लिटर ते दूध देतात 75%वाले. आणि जर तुम्ही HF गायचा विचार केला तर 35-40च्या आसपास ते दूध साधारणपणे. आणि ह्यातनं आपल्याला आर्थिक स्रोत चांगला मिळतो. फक्त आता काय झालं, शेतकऱ्यांचं दिवस खराब आहेत. मी सर्व जे काय चॅनलमध्ये जे काय बघणार आहेत लोक त्यांना एक बोलू इच्छितो की शेतकऱ्यांचे दिवस जरा आता थोडेसे खराब आहेत. शेतकऱ्यांना दुधाला भाव काय जास्त मिळत नाही. तर प्रशासनाने, सरकारने त्याच्यावरती लक्ष देऊन शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा दुधाला भाव द्यावा. आता दर कमी आहे, शेतकऱ्याचा खूप खर्च होत आहे. शेतकरी लहान मुलासारखं आपल्या गाईला, आपल्या गोठ्याला चांगल्या प्रकारे सांभाळत आहे. तर शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळण्यासाठी गोळीभुशाचे दर असतील, दुधाचे दर असतील, त्यातून शेतकऱ्यांचं जे काय भाग भांडवल आहे, इतर खर्च आहे तो त्यांना तो झेपत नाही. तर दुधाला जास्तीत जास्त भाव द्यावा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे.
तर मित्रांनो, हे होते निवृत्ती खताळ सर, यांनी आपल्याला चांगल्या प्रकारची माहिती दिली, त्याच्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. तर धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगल्या प्रकारची आम्हाला माहिती दिली. ओके, तर ठीक आहे, अजून तुम्ही काय सांगू शकता का आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जनतेला जे पण गाई वगैरे पाळू इच्छितो याच्या, तर त्यांच्यासाठी काही टिप्स वगैरे देऊ शकता?
ज्यांना कुणाला दुग्ध व्यवसाय करायचा असेल, गाई गोटा करायचा असेल, अशांनी HF गाई पाळल्या तरी पण चांगलं आहे. पण त्याच्यामध्ये आपल्या सिव्हिल गाई 75-80% पण तुम्ही पाळाव्यात, जेणेकरून आपल्याला दोन्हीचं भांडवल कमी जास्त करता येतं. म्हणजे HF गायला आपल्याला चांगल्या प्रकारे सांभाळता जर नाही आलं तरी आपण जी काय 75-80% जी गाय असते त्याचं आपण संगोपन करून संगोपन करून आपण त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून शेतकरी दोन्हीचं नाही का म्हणजे आर्थिक सोर्स व्यवस्थित स्टॅबल करू शकतो. आता मी हा व्यवसाय करत असताना राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये पण काम करतो आणि काम करत असताना ह्याचा मला आर्थिक फायदा चांगला होतो. ह्या भांडवलातून मी लोकांची जनतेची सेवा करत असतो, जनतेची कामं करत असतो आणि ह्यातून मला ह्या व्यवसायातून चांगल्या प्रकारचा फायदा होतो. आर्थिक भांडवल मला मिळत असतं. त्यामुळे मी हा दुग्ध व्यवसायावरती खूप समाधानी आहे. तर ज्यांना कोणाला हा व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये उतरत असताना पूर्ण त्याची माहिती घेऊन तुमचा परिसर कसा आहे, पाण्याचा सोर्स तुमचा कसा आहे, तुम्ही चारा व्यवस्थापन कसं करू शकता किंवा गोट्याचं व्यवस्थापन कसं करू शकता, तुम्हाला पाणी आहे, गाई धुवावं लागतात, त्यांना काय गोष्टीचं गोचिड होत असतात किंवा काय अन्य नाही का औषध फवारणी असेल त्यांचं ती निगा तुम्ही चांगल्या प्रकारे राखू शकत असला तर तुम्ही ह्या दुग्ध व्यवसायात उतरा. दुग्ध व्यवसायामध्ये चांगला पैसा आहे आणि चांगलं तुमचा भविष्य काळामध्ये फायदा होऊ शकतो. आणि तुम्हाला रोजचं पैसे कोण देणार आहे? दुधामध्ये तुमचं जेवढं आज 10 लिटर, 20 लिटर, 100 लिटर, 5 लिटर दूध काय जे गेलं, तुमचं आजचं रोजचं पैसे ताजं आहेत की उद्या तुमचं त्या डेअरीवाल्याने दूध नेलं पुढे त्यांचा काय प्रॉब्लेम झाला आपल्याला माहीत नाही, पण आपल्या शेतकऱ्याला ते भांडवल असं मिळू शकतं की तुमचं आज 100 लिटर दूध गेलं, 100 रुपयाचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तुम्हाला आज चालू स्थितीला 25 रुपये दर आहे, 25 रुपयाचा 2500 रुपये तुम्हाला रोजचं दूध झालं. 2500 म्हटलं तर तुमचं 25 त्रिक 75, 75,000 रुपये तुमचा महिना झाला. ठीक आहे, 10 दिवसाला पगार आहे, त्यामुळे तुमचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. तुम्ही दुग्ध व्यवसायामध्ये उतरावं. फक्त प्रशासनाला माझी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करावा आणि दुधाला चांगल्या प्रकारचा भाव द्यावा. गोळीबोशाचे दर आहे ते कमी प्रमाणात करावेत आणि जी काही इतर काय गोष्टी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रकारे तुम्हाला दिलासा देता येईल, त्यांना सहकार्य करता येईल. शेतकरी हा पूर्ण संपूर्ण जगाचा, संपूर्ण महाराष्ट्राचा हा राजा आहे, पोशिंदा आहे आणि शेतकरी सर्व लोकांना जगण्याचं काम करत आहे. शेतकऱ्यासारखा श्रीमंत कोण नाही. शेतकरी जर शांत बसला तर सर्व जगसृष्टी थांबू शकते. या दृष्टीने मी सर्वांना विनंती करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही शेतकऱ्यांच्या दुधाला जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रयत्न करावा, गोळीबोशाचे दर कमी करावेत आणि शेतकऱ्याला चांगले दिवस आणण्यासाठी शेतकरी तुम्ही जपला तर अख्खं जगसृष्टी जगू शकते. एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.
मित्रांनो, हा व्हिडिओ होता माझ्या खास बळीराजासाठी तसेच दुग्ध व्यवसाय करणाऱ्या उद्योजकासाठी. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी चाललोय थेट बांधा बांधानं लग्नाला भाचीच्या. Okay, tata, bye bye.